नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही स्वतःला नशीबवान समजता का, किंवा आपण म्हणू शकतो तुम्ही स्वतःला लकी समजता का? म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं की काही लोक स्वतःला खूप नशीबवान आणि लकी समजतात. काही लोकांना असं वाटत असतं की आपलं नशीब खराबच आहे, त्याच्यात काही बदल होणार नाहीये, किंवा दुसऱ्यांकडे बघून आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की ते किती लकी आहेत, त्यांना सगळं कसं मिळतं. तर आता हे जे लक किंवा नशीब आहे ते आपण बदलू शकतो का, ते आपण लकी जास्त होऊ शकतो का, हे या व्हिडिओमध्ये आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप इंटरेस्टिंग वेगळा हे विषय आहे आणि हे सायन्सवर आधारित आहे. एक The Luck Factor म्हणून एक Richard Wiseman म्हणून प्रोफेसर आहेत सायकॉलॉजीचे, त्यांचं पुस्तक आहे, त्याच्यावरनं हे आज हा व्हिडिओ मी केलेला आहे. छान पुस्तक आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. खूप छान प्रयोग आहेत त्याच्यामध्ये, खूप इंटरेस्टिंग वाटतं वाच वाचायला. तर आता हे लक आपल्याला जे आहे आणि म्हणजे वाटत असलं लकी आहे तर अजून कसं वाढवायचं, आणि असं वाटत असलं की नाही आपलं नशीबच खराब आहे, आपण अनलकीच आहोत, तर ते पर आपण लकी कसं व्हायचं, हे यासाठी आज ह्याच्या चार मुख्य प्रिन्सिपल्स शेअर करणार आहे मी, आणि रोजच्या आयुष्यात त्याच्यात काय करता येईल, ते कसं वापरता येईल हे पण सांगणार आहे. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता जे आपली एक धारणा असते ती आपल्याला बदलायची आहे की आपल्याला नक्कीच आपलं आपल्याला जास्त लकी होता येतं. तर काय गोष्टी करता येतात, तर पहिली गोष्ट आहे, तर असं त्यांनी असं स्टडी केलेला आहे लोकांचा की जे स्वतःला लकी समजतात ते काय करतात वेगळं, तर म्हणून त्यातल्या ह्या चार गोष्टी आहेत. तर पहिली गोष्ट आहे की ते जास्तीत जास्त त्यात असं आपण म्हणतो बघा की त्यांना जास्त संधी मिळतात, नशिबाने त्यांना किती संधी मिळतात, पण मग ते संधी त्यांना का मिळतात आणि त्यासाठी ते काय करतात हे आपण आता बघूया. तर पहिली गोष्ट आहे की जे जे लकी असतात लोक ते जास्त नेटवर्क करतात, म्हणजे ते जास्त सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होतात. तर आता बऱ्याच वेळेला काही लोक अगदी इंट्रोवर्ट असले, म्हणजे ते जास्त त्यांना बोलायला वगैरे आवडत नसलं तरी जी अशी ज्यांना आपण लकी समजतो अशी लोक नेहमी सगळ्या इव्हेंट्सना जातात आणि तिथे जास्तीत जास्त लोकांशी भेटण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करतात. कारण बघा आपण घरी बसून राहिलो तर कुठल्याच संधी आणि काही आपल्याला मिळणार नाही आहेत. पण जे लोक असे बाहेर जातात, वेगवेगळ्या फील्ड्समधल्या लोकांना भेटतात, नवीन नवीन गोष्टी ऐकतात आणि त्यामुळे त्यांचे कॉन्टॅक्ट होतात, नवीन संधी मिळतात. बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की बरेच बिझनेस पार्टनर्स जेव्हा लोक शोधत असतात किंवा अगदी लाईफ पार्टनर सुद्धा अशा इव्हेंट्समध्ये लोकांना त्यांची भेट होते. तर मग हे आपण आता म्हणतो ना आपण I was at the right place at the right time, असं बऱ्याच वेळेला हे वाक्य ऐकलेलं आहे की मी अगदी योग्य वेळेला त्या ठिकाणी होते, म्हणजे त्या ठिकाणी आपण असायला पाहिजे ना, ती आपल्याला संधी कळायला किंवा माहिती व्हायला, आणि मग त्याचा आपण फायदा घ्यायला पाहिजे, ही दुसरी गोष्ट झाली. तर म्हणून बघा नोकरीचे हे असेल, नवीन आयडिया असतील, बिझनेसच्या आयडिया असतील. सो या सगळ्या गोष्टी आपण लोकांच्या बरोबर सहभागी झालो, वेगवेगळ्या म्हणजे कुणाची भाषणं असतील, कुणाचं तुमच्या इंडस्ट्रीतले काही इव्हेंट असतील, अशा ठिकाणी तुम्ही गेला तर तुम्हाला नक्कीच नवीन माहिती, नवीन संधी यांची माहिती कळते. तर तो हे एक हे किंवा सोशल मीडियावरनं आता सोपं झालेलं आहे, अगदी काही बाहेर जायला लागतं असं नाही, पण ते तुम्ही तिथे त्या ग्रुप्स फोरम्सवर असायला तर पाहिजे ना, तिथं भाग तरी घ्यायला पाहिजे, त्यातनं तुम्हाला काहीतरी कळेल असं. सो ही एक लकी लोकांचं वैशिष्ट्य असतं की ते जास्तीत जास्त अशा गोष्टींमध्ये सहभाग घेतात. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की जे नशीबवान लोक असतात ना, त्यांचा आयुष्याच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन जो असतो तो खूप रिलॅक्स्ड असतो. त्यांना तो स्ट्रेस नसतो की पुढे काय होणार, पुढे काय होणार, सारखी चिंता काळजी ह्या ह्याच्यात ते नसतात. आता हे बघा की आपण जेव्हा रिलॅक्स्ड असतो तेव्हा आपल्याला आजूबाजूच्या गोष्टी दिसतात आणि तेच जेव्हा आपण स्ट्रेस असतो, आपला जेव्हा fight or flight response activate होतो, फाईट फ्लाईट ऑर फ्रीज आपण म्हणूया, ह्याच्यावर मागे सुद्धा बऱ्याच व्हिडिओजमध्ये बोललेले आहे, तर तेव्हा आपल्याला ना फक्त समोरची गोष्ट दिसत असते आणि आजूबाजूला काय चाललंय ह्याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं. सो जितकं तुम्ही रिलॅक्स्ड असाल तिथे तितकं तुमचं भोवताली सगळीकडे लक्ष जातं आणि मग तुम्हाला जास्त संधी दिसतील, जास्त लोकांची बोलणी ऐकानावर पडतील, काहीतरी तुम्ही बघाल, त्याच्यावर काहीतरी गोष्ट आयडिया तुमच्या मनात येईल. ह्या सगळ्या गोष्टी करायला तुम्ही रिलॅक्स्ड असायला लागता. आणि जे स्ट्रेस असतात त्यांचे आपण म्हणतात की टनल विजन सारखं असतं त्यांना, म्हणजे असं फक्त समोरचं असं टनलमध्ये दिसतं, तेवढंच दिसत असतं, ते आजूबाजूला काही दिसत नाही. आणि असे जे लोक लकी असतात आपण म्हणतो ना, त्यांनाच नेहमी असे रस्त्यावर पडलेले पैसे वगैरे अशा गोष्टी दिसतात, कारण त्यांना त्यांचं लक्ष जातं ना त्याच्याकडे की इथे काहीतरी वेगळं आहे असं. तर ह्याच्यासाठी ना एक खूप छान एक प्रयोग त्यांनी ह्याच्यामध्ये दिलेला आहे पुस्तकात, खूप इंटरेस्टिंग आहे म्हणून शेअर करते तुमच्याबरोबर. त्यांनी काय केलं, रिसर्च करताना दोन ग्रुपमध्ये लोकांना डिवाइड केलं. एक असे लोक होते एका ग्रुपमध्ये की जे स्वतःला नशीबवान समजत होते आणि दुसरे होते की जे समजायचे की आपण लकी नाही आहोत, ठीक आहे. आणि सगळ्यांना एक एक न्यूजपेपर दिला, सगळे न्यूजपेपर सारखे होते. त्या न्यूजपेपरमध्ये त्यांना काम हे होतं की त्यांना त्यातले किती फोटोग्राफ्स आहेत ते मोजायचे होते सगळ्या लोकांना एकाच न्यूजपेपरमधले. आणि वेळ बघितली की कुणाला किती वेळ लागणार आहे ते नंबर आणि मोजायला की किती फोटो आहेत. तर जे स्वतःला अनलकी समजायचे त्यांना खूप वेळ लागला ते फोटो मोजायला, ठीक आहे. आणि जे लकी होते त्यांचं अगदी काही सेकंदात त्याचं काम झालं. तर त्याचं कारण काय, तर जे अनलकी होते समजायचे स्वतःला ते खूप त्यांनी अगदी सगळे फोटो मोजले, दोन दोनदा मोजले की कुठे काही चूक व्हायला नको, पूर्ण लक्ष त्यांचं त्या फोटोवर होतं. आणि जे लकी समजायचं स्वतःला त्यांनी काय होतं की त्या न्यूजपेपरमध्ये एका पेजवर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं की या पेपरमध्ये फॉर्टी थ्री त्रेचाळीस फोटो आहेत, तर ते तुम्ही एक्सपेरिमेंटरला जो घेणाऱ्या माणसाला सांगा. तर मग त्यांनी लगेचच ते वाचलं आणि त्यांना सांगितलं की त्रेचाळीस फोटो आहेत. तर आता बघा, पेपर न्यूजपेपर तोच होता, इतक्या ठळक अक्षरात लिहिलेलं होतं, पण जे लोक स्वतःला अनलकी समजायचे किंवा त्यांना ते इतका स्ट्रेस होता ते फोटो मोजताना काही चूक व्हायला नको, तर त्यांना एवढ्या मोठ्या अक्षरात लिहिलेलं ते दिसलं नाही. आणि त्या ह्याच्यात अजून एक गंमत होती की त्याच्यामध्ये हेही लिहिलेलं लिहिलेलं होतं एका ठिकाणी की हे जर का तुम्ही वाचलं तर जे एक्सपेरिमेंट घेणारे आहेत त्यांना हे ते सांगा की तुम्ही याला हे कळलेलं आहे, त्यांच्याकडनं काही ते अडीचशे डॉलर बरीच मोठी अमाऊंट होती, तर त्यांच्याकडनं तेवढे पैसे घ्या. तर बघा म्हणजे हे आणि कुठल्याही अनलकी माणसाने ते वाचलं नाही, फक्त लकी मधल्या काही लोकांना ते दिसलं आणि त्यांनी अक्षरशः पैसे घेतले त्या ह्याचे. सो बघा, हे तोच न्यूजपेपर होता, तेच काम होतं, पण फक्त स्वतः जे रिलॅक्स्ड होते, जे स्वतःला लकी समजत होते, त्यांचा सगळीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा वेगळा असतो आणि त्यामुळे हे असे फायदे होतात आयुष्यात. ह्याच्यासाठी हा एक्सपेरिमेंट आहे, तो खूप इंटरेस्टिंग वाटला मला. आणि आता तिसरा म्हणजे आपण जे म्हणतोय की नवीन एक्सपेरि नवीन एक्सपिरियन्ससाठी तयार असायला पाहिजे, नवीन नेटवर्क येते, त्याच्यातला हा तिसरा पॉईंट आहे. तिसरा पॉईंट असा आहे की तुम्ही नवीन गोष्टी प्रयत्न करायला पाहिजे. तेच तेच रुटीन, तेच तोच तोच मार्ग ऑफिसला जाण्याचा, तेच लोक, तेच तिथे जेवायला, असं आपण जे म्हणतो की तेच अगदी रोजच्या ह्याच्यात काहीही काडीचाही बदल न करणे, असाही जनरली अनलकी जे स्वतःला समजतात त्यांची सवय असते. आणि जे लकी असतात ते सारखे नवीन नवीन गोष्टी चा अनुभव घ्यायला, नवीन एक्सपिरियन्स घ्यायला नेहमी तयार असतात, कारण तिथेच त्यांची नवीन लोकांशी ओळख होते, नवीन माहिती मिळते, ज्याच्यामुळे नवीन आयडियाज येऊ शकतात आणि त्यामुळे त्यांना जास्त संधी आणि मिळू शकतात त्याच्यामध्ये, किंवा नवीन आयडिया मिळाल्यामुळे ते काहीतरी नवीन वेगळं करू शकतात आयुष्यात. सो मग तीच त्याच गोष्टी परत परत करण्याच्या ऐवजी हे एक नक्की हा प्रयत्न करायला पाहिजे की नवीन आपले छंद असतील ते पण वेगवेगळे आपण जोपासायला पाहिजेत. सो एकच आपला जो आयुष्याचा पॅटर्न आपण करतो त्याच्याऐवजी नवीन गोष्टी ट्राय करायला पाहिजेत. सो हे झाले तीन गोष्टी पहिल्या पॉईंटच्या झाल्या या. आता दुसरा पॉईंट काय, तर दुसरा आहे की जे लकी असतात लोक ते आपल्या आतल्या आवाजा आवाज ऐकतात किंवा आपला जो गट फिलिंग म्हणतो आपण, जे आतलं intuition असतं त्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं, तो ते आवाजाला महत्त्व देतात. आणि जे अनलकी असतात समजतात स्वतःला, त्यांचं फक्त ते कॉन्शियस माइंडनी फक्त विचार करतात. आता कॉन्शियस माइंडचा अटेन्शन खूप कमी असतं, म्हणजे आत्ता जी माहिती आहे त्याच्यावर बेस निर्णय घेतात. पण जे लकी लोक असतात ना, जे लकी समजतात स्वतःला, तर त्यांचं काय असतं की ते सबकॉन्शियस माइंडला, म्हणजे आपला जो आतला आवाज, बऱ्याच वेळेला बघा आपल्याला आतला आवाज सांगत असतो पण आपलं आपण लक्ष देत नाही त्याच्याकडे. सो हे लकी माणसाचं एक लक्षण आहे की ते आतल्या आवाजाला महत्त्व देतात, त्याचं ऐकतात. का? कारण आतला आवाज जो सबकॉन्शियस माइंडकडनं आलेला असतो आणि सबकॉन्शियस माइंडला तुमच्या अख्ख्या आयुष्यात काय काय झालेलं आहे त्याची सगळ्याची माहिती असते. बाजूला जो डेटा कॉन्शियस माइंडच्या मधच्या ॲगला ॲक्सेस नसतो, त्या सगळ्या गोष्टींचा हे सबकॉन्शियस माइंडला असतो. त्यामुळे ते बऱ्याच वेळेला आपल्याला आतनं सांगत असतात आतला आवाज. सो ते ऐकतात लकी माणसं, पण हे नाही ऐकत अनलकी, कारण ते खूप स्ट्रेस्ड आणि कॉन्शियसली ते एखाद्या प्रश्नाकडे बघत असतात, त्यामुळे त्यांचे निर्णय चुकू शकतात आणि मग त्यामुळे त्यांना असं वाटू शकतं की आपण जास्त अनलकी आहोत. आता तिसरी गोष्ट काय आहे? सो तिसरी आहे की ते जे लकी लोकं असतात ते खूप आशावादी असतात, ऑप्टिमिस्टिक असतात, ते नेहमी पुढे चालत राहतात. म्हणजे किती जितकं आपण असं समजू की मी लकी आहे तितकं आपलं लक चांगलं होत जातं, कारण आपण आनंदी असतो, खुश असतो, लोकांना आपल्याशी बोलावंसं वाटतं, लोकांना आपल्याशी शेअर करावंसं वाटतं, आपल्यालाही ते ऐकून आनंद होतो. सो जितकं आपण आशावादी आणि ऑप्टिमिस्टिक असतो, लकी समजतो, तितकं आपले जास्त आपल्याला जास्त जास्त संधी आणि हे मिळत जातात. हे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पण आपण तेच करतो की जे आपलं व्हायब्रेशन बाहेर देतोय तसंच आपण गोष्टी अट्रॅक्ट करतोय. म्हणजे तेच आहे की आपण जसं जसं जितकं स्वतःला लकी समजू तितकं आपल्याला अशा गोष्टी येतील की ज्या आपलं आपल्याला असं वाटतील की आपण अजून अजून लकी होत चाललेलो आहे. सो ही झाली तिसरी हे आहे की आपण ही अपेक्षा करायला पाहिजे की माझ्या आयुष्यात चांगलं होणार आहे. बऱ्याच वेळेला नकारात्मक लोक म्हणजे अनलकी की माझ्या मी माझं नशीबच असं आहे, मला नेहमी माझ्या बाबतीत असंच होतं, हाच विचार करून कुठलीही गोष्ट कुठलीही नवीन हे सुरू करतात. त्यामुळे मग तसंच ते सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसीसारखं आहे की असं म्हणल्यावर तसं तसंच गोष्टी घडायला लागतात. सो हे एक महत्त्वाचा फरक आहे लकी आणि अनलकी लोकांमध्ये. आणि आता चौथी गोष्ट कुठली आहे की ती म्हणजे कुठलीही गोष्ट मनासारखी झाली नाही तर तरीच देखील जे नशीबवान लोक असतात ना ते त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करतात. ते असं म्हणतात की लॉंग टर्म ह्याचा काय इफेक्ट आहे, म्हणजे ते असं आत्ता हे कितीही प्रॉब्लेम असला तरी हा काय कायम राहणार नाही, यातनं आपण कसं बाहेर पडू शकतो ह्याचा ते विचार करतात. पण त्याच्याच उलट जर का तुम्ही स्वतःला अनलकी समजत असाल की असंच आपलं नशीब वाईट असं समजत असाल तर म्हणतं माझ्या बाबतीत नेहमी असंच होतं असं म्हणून तुम्ही अजून अजून नकारात्मकतेत वाढ होते. सो जितकं आपण लवकर यातनं मला बाहेर पडायचं आहे, बाहेर पडायचा मार्ग सापडणार आहे, यातनं मला काहीतरी शिकवण शिकवण मिळणार आहे की जी मला नक्की पुढच्या आयुष्यात उपयोगी पडणार आहे. म्हणून ह्याचा एक इन्व्हर्स पॅरानॉइडचा पण एक व्हिडिओ केलेला आहे चॅनलवर अगदी सुरुवातीला, तर तो पण जरूर बघा की त्याच्यात हेच एक्झॅक्टली हीच फिलॉसॉफी आहे की हे सगळं माझ्यासाठीच होतं आहे असा जर विचार करतात ते खरे नशिबान लोक असतात आणि म्हणजे त्याच्यामुळे त्यातनं ते लवकर बाहेर येतात आणि ते त्यामुळे ती कृती करतात. कारण ती कृती करण्याइतकी पॉझिटिव्हिटी तुम्हाला पाहिजे ना. आपण जर का म्हणलं माझं नशीबच असं आहे तर माझ्याकडनं काहीच कृती होणार नाही आणि त्याचा रिझल्ट पण येणार नाही. त्याच्या उलट मी जर माझं नशीब चांगलं आहे हे मला दिसतं आहे कारण यातनं मला काहीतरी शिकवण मिळणार आहे असा जेव्हा विचार करून आपण पुढे जाऊ तेव्हा नक्कीच आपल्याला आयुष्यात आपण जास्त लकी होऊ किंवा आपल्या आयुष्यात बदल घडेल. आता हे झाल्या हे चार प्रिन्सिपल झाले. आता ऍक्च्युली आपण उद्यापासून काय करू किंवा आजपासून देखील काय करू शकतो हे मला एक दोन आयडियाज आवडल्या त्यांच्या ह्याच्यातल्या, ते मी शेअर करते आहे. आपण ग्रॅटिट्यूड जर्नलबद्दल बोललेलो आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असा एक आयडिया दिलेली आहे की लक वाढवण्यासाठी की आपण एक लक डायरी ठेवायला पाहिजे.
ठीक आहे. सो म्हणजे ज्या ज्या म्हणजे रोज तुम्हाला असं वाटलं की आज काय काय छान गोष्ट तुमच्याबरोबर घडली, काय लकी, कुठे तुम्हाला असं वाटलं की लकी आहे, तर ती गोष्ट लिहून ठेवायची. म्हणजे काय होतं की आपल्याकडे एक डॉक्युमेंट तयार होतं की आपण खरंच किती लकी आहोत. कारण बऱ्याच वेळा आज माझा लकी डे होता, असं असं घडलं आपण असं म्हणतो, पण दुसऱ्या दिवशी आपण ते सगळं विसरलेलो असतो, आपण पुन्हा स्वतःला अगदी अनलकी समजायला लागतो. सो अगदी पार्किंगची जागा मिळाली, सगळे सिग्नल माझे ला ला हिरवे होते, असं असं कुठल्याही अशा लकी गोष्टी, वेळेच्या आधी कुठेतरी पोचलो, कुठलीतरी तिकीटं मिळाली, अशा कुठल्या तरी रोजच्या गोष्टी आपल्याला कोणी कोणतरी चुकून भेटलं, काहीतरी कॉन्टॅक्ट झाला, असं काहीही जे आपल्याला असं गोष्टी अचानकपणे घडतात, छान आनंद होतो, कुठेतरी रस्त्यात काहीतरी पडलेलं सापडतं, कोणीतरी फूल देतं, तुमच्या घरी झाडाला झाडाला फूल आलेलं, काहीही असेल की ज्याच्यामुळे आज तुम्हाला असं वाटतं की आपला लकी डे आहे आज, त्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवा. आणि मग तुम्हाला जेव्हा वाटतं की नाही आहे तेव्हा या वाचल्या की आपल्याला नक्कीच छान वाटेल आणि त्यातनं आपण पॉझिटिव्हिटी घेऊ शकू. तर दुसरी गोष्ट खूप छान आहे आणि ती म्हणजे की आपल्याला एक नेटवर्क ऑफ लक आपल्याला करायचं आहे. आणि ते ते कसं करायचं, तर आपल्या ह्याच्या कॉन्टॅक्ट ह्याच्यामध्ये आपण एका कुणाशी तरी दर आठवड्याला कॉन्टॅक्ट करायचा, एक नवीन कनेक्शन हे करायचं. सो मग तुमच्या शाळा कॉलेजमधले काही लोकं असतील की ज्यांच्याशी तुमचा आता कॉन्टॅक्ट राहिलेला नाही आहे, तुमच्या पहिल्या नोकरीतले वगैरे किंवा असे काही लोकं असतील, जुने काही कस्टमर असतील, त्या सगळ्यांशी तुम्ही कुठ प्रत्येक आठवड्याला एक या दृष्टीनं एक काहीतरी नवीन कनेक्शन तयार करण्याचा प्रयत्न करायचा. किंवा तुमचे सहप्रवासी असतील, तुम्ही कुठे जाऊन तर त्यांच्याबद्दल माहिती घेणे, त्यांच्या त्यांना जाणून, कारण आता हल्ली तर आपण सगळेजण आपापल्या ह्याच्यात मोबाईल आणि ह्याच्यामध्ये असतो, अजिबात आजूबाजूला तर काही बघतच नाही, कसे कॉन्टॅक्ट्स तयार होणार. सो प्रवासात एखाद्या व्यक्तीची चौकशी करणे, असं अशा दृष्टीनं, सो एक नवीन एखाद्या व्यक्तीशी नवीन कनेक्शन तयार करणे, सो ह्यांनी देखील तुमचा लक वाढेल, तुम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी कळतील, आयडियाज येतील, प्रगती होईल. सो ही एक Actionable स्टेप्स आहेत की जे तुम्ही लगेच सुरू करू शकता. सो बघा तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं हे चार प्रिन्सिपल्स ऐकून. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. आणि चला आपलं लक वाढूया. Thank you. नमस्कार.